हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं अजून एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पहिल्यांदा तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ. उद्यापासूनच आपला चातुर्मास चालू होणार आहे. तर चातुर्मास आपला चार महिने असतो. चातुर्मासामध्ये आपल्याला विष्णुदेवांची सेवा करायची असते. मनोभावे विष्णुदेवांची जी सेवा करतो तिथे लक्ष्मी ही वास करते. त्यामुळं विष्णुदेवांची आपण जेवढी सेवा या महिन्यामध्ये करेल तेवढं आपल्याला जमल तेवढं आपण या महिन्यात करावं. तर उद्यापासून चातुर्मास चालू होणार आहे. तर देवशयनी एकादशी ते देवउठणी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीपर्यंत हे आपले चार महिने म्हणजे चातुर्मास असतो. तर हे चातुर्मास आहे ना, गुरु चातुर्मासामध्ये आपल्याला खूप विष्णुदेवांची सेवा केली तेवढेच आपल्याला लाभही तेवढेच मिळतात. तर आपल्या ग्रंथामध्ये ना खूप महत्त्व दिलं आहे चातुर्मासाला. तर आपण एक साधी सरळ व्रत तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी ते सांगणार आहे तुम्हाला. हे गोपद्म आपल्याला दररोज काढायचं त्या आणि त्यांची पूजा करायची असते. तर आता इथं मी माझ्याकडे ना छोटासा साचा होता गाईचा, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही काढला तरी चालेल. फक्त एक गोपद्म आहेत ना, तेहतीस गोपद्म आपल्याला काढायचे असतात. तर आता प-, पहिल्यासारखं हाताने आपल्याला रांगोळीने काढायचं नाही. कोण कोण तांदूळ तांदूळच्या पिठीपासूनही काढतं, आता रांगोळीपासूनही काढतं कोण कोण. तर आता मी तुम्हाला रांगोळीपासून दाखवते. तर आता हे साचे मिळतात आपल्याला आणि हा पंधरा वीस रुपयाला तुम्हाला इझिली आता कुठेही मिळतो. चातुर्मास चालू होण्याच्या अगोदर हे गोपद्म बाजारात खूप आले आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला लाकडीही मिळतात आणि हे प्लास्टिकचेही मिळतात. तुम्हाला जसं परवडेल जसं आवडेल तो आणू शकता. आणि ही सेवा आपल्याला देव देवघरात करायची असते, देव देवांच्या समोर करायची असते. पण हे आपल्याला आहे ना पाठावर करायचे असते, असे खाली नाही करायचे. जर तुमच्याकडे पाट नसेल तर तुम्ही एखादा कपडा लाल कलरचा अंथरून त्याच्यावर करू शकता आणि दरवाजात काढू शकता तुम्ही हे गोपद्म, नाहीतर तुळशीपाशी ही सेवा करू शकता. आता हे गोपद्म माझे काढून झाले आहेत आणि मी थोडंसं चांगलं वाटण्यासाठी अशी रांगोळी काढून घेतली आहे साईडनं आणि दिवा लावून घ्यायचा पहिल्यांदा गोपद्म. आणि आपण देवघरासमोर काढत असेल ना तर दिवा आपला असतोच, त्यामुळं अजून एक लावायची गरज नाही. आणि आप-, असंही आपण देवा देवांसमोर दररोज रांगोळी काढतोच, तर त्याच्याऐवजी आपण गोपद्माची रांगोळी काढायची. त्या गोपद्माला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आणि जो दिवा आहे त्याने ओवाळायचं. आणि धूप तर आपण दे-, देवघरात लावलेलीच असते, त्यामुळं एवढी साधी सरळ सेवा तुम्ही विष्णुदेवांची करून विष्णुदेवांना प्रसन्न करू शकता. आणि जिथे विष्णुदेव असतात तिथे लक्ष्मी वास करतेच करते, त्यामुळं पर्यायाने लक्ष्मीची ही सेवा तुमच्या हातून होते. तर ही सेवा तर मी नक्की करणार आहे, तुम्हीही नक्की करा आणि याचे लाभही खूप आहेत. तर आपल्या कुटुंबासाठी आपण खूप काही करत असतो, तर त्याच्यामध्ये ही सेवा करून आपल्या कुटुंबाला जी वाईट शक्ती असतात त्याच्यापासून आपल्या कुटुंबाचं रक्षण होतं. आपल्या घरात सुख शांती लाभते, लक्ष्मी वास करते आपल्या घरामध्ये, महिलांचं अखंड सौभाग्य राहतं आणि आपल्या मुलांबाळांसाठी त्यांच्या कल्याणासाठी आपण हे व्रत नक्की करू शकतो आणि हे व्रत सगळेजण करू शकतात, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाही. जेव्हा महिलांना प्रॉब्लेम असतो तेव्हा ते पुरुष करू शकतात, नाहीतर चार दिवस नाही केलं तरी चालतं, पाचव्या दिवसापासून आपण सुरुवात करू शकतो. तर असं हे व्रत तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला त्याचे लाभही जाणवतील. आणि उद्यापासून हे नक हे व्रत चालू होते आणि ज्याला जम हे व्रत तुम्ही सलग पाच वर्ष करू शकता, नाही तर अखंड ठेवू शकता. आणि याचे उद्यापन हे खूप सोपे आहे. एखाद्या सुवासनीला बोलून तुम्ही हळदी कुंकू देऊ शकतात आणि तिला तेहतीस रुपये देऊन, नाहीतर ओटी भरून एवढंच करायचं आहे. आणि खूप सोपं उद्यापनही आहे आणि तुम्ही संकल्पही करू शकतात, नाही केला तर तसंही केलं तरी चालतं. तर अशी सेवा नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या येणाऱ्या आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.